आप देख रहे हैं Tuljapurnama News.
जी बैठक आयोजित केलेली आहे. अ, बैठक घेण्याचा उद्देश हाच आहे की एकंदरीत आपल्या गावामध्ये जी अ, शिवजयंती साजरी होणार आहे ती कशी असावी, त्याला काय नियम आहे, अ, कोणत्या प्रकारे साजरी करावी, अ, त्यासाठी काय अ, आपण अ, मंडळ स्थापन केली का, परवानगी घेतली आहे का, अ, मिरवणूक करणार असेल तर त्यामध्ये तुम्ही अ, ढोल ताशे काय वाजवणार किंवा डॉल्बी काय, डॉल्बीला तर परवानगी नाही आहे, पण त्यात आपल्या तसे काय होय ते आपण आता थोडी चर्चा करू त्याबद्दल.
बद्दल पहिल्यांदा मी आपल्या सर्वांची माफी मागतो. तर आजच्या वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये कार्यक्रमांची सुरुवात होते ते आपल्या शिवजयंतीपासून. इथून आपल्या वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंत्या चालू होतात आणि प्रत्येक जयंतीच्या वेळी आपण प्रत्येक वेळी शांत समितीची बैठक घेतो, सूचना देतो. त्या त्या पद्धतीनं गेल्या वर्षभरात अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या तुळजापूर पोलीस स्टेशनमधील सर्व जयंत्या सर्व महापुरुषांच्या आणि सर्व गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलेल्या आहेत. कुठेही प्रॉब्लेम आले नाही. थोडाफार प्रॉब्लेम येतो तो म्हणजे डी जे डॉल्बीचा येतो आवाज बऱ्यापैकी गेला जातो. ह्याच्यामध्ये सर्व नेते मंडळी तुम्ही असता, कुठंतरी दोन तीन मुलं सांगतायत नाही आपल्याला डी जेच पाहिजे, नाचायलाच पाहिजे, काही त्याची आवश्यकता नाही आपल्याला. आपण महापुरुषांची जयंती साजरी करतो. महापुरुषांनी आपल्याला त्या त्या काळामध्ये समाजासाठी एक चांगली दिशा देण्याचं काम केलं आहे, चांगला समाज घडवण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचं एक आपण त्यांचं जयंती साजरी साजरी करताना त्यांच्या प्रती एक आदर व्यक्त करत असतो. मग अशा वेळी कुणाच तरी ऐकायचं आपण, काहीतरी दारू पिऊन येतात, डी जेमध्ये आवाज वाढवणं आणि त्याच्यामुळं कुणीतरी यायचं नाचायचं, त्यांच्यामुळं वाढवत राहायचं, आपण आवाज वाढवायचे, नाचायचं ना. अपशिंग्यामध्ये जसा प्रकार घडला चुकीचा प्रकार, पण आता आपल्या इथं येऊन पोचला. पूर्वी या त्या ठिकाणी पोचले होते, प्रकार झाले होते, ते आपल्याला व्हॉट्सअपवर मिळत आहेत, यूट्यूबवर टाकलं तरी मिळतं. म्हणजे इतके वाईट त्याचे परिणाम असताना सुद्धा आपण उगाच दोन तीन मुलांच्या आग्रहाखातर ते इश्यू करतो. अशा वेळी कोणी म्हणतो चला मी एवढे पैसे देतो, असंही करू ती करू, तर ही गोष्ट कुणीही करू नये. बऱ्याच गेल्या वर्षी गणपती मंडळामध्ये आहे पूर्णपणे पारंपरिक ह्या पद्धतीनं मिरवणूक काढलेली आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने काढली. तसे आपण सर्वांनी प्रत्येकाने गावामध्ये सर्व मंडळ असतील त्या मंडळांना पोलीस पाटील असतील, आपण सर्व प्रतिष्ठित आहात, सर्व त्या त्या भागाचं नेतृत्व करता, तरी आपण त्या त्या लोकांपर्यंत आपण संदेश द्यावा की एक पारंपरिक पद्धतीनं आपण ही जयंती उत्सव साजरा करावा. आणि जयंती साजरा करत असताना आमच्याकडून परमिशन घ्या. आम्ही प्रत्येकाला परमिशन देतो. परमिशन घेतली की ते लिगल होऊन जातो तुम्हाला. त्याच्यामध्ये आम्ही कधीही कुणाला, जसे गेल्या वर्षी आम्ही एक चार पाच गुन्हे दाखल केलेले आहेत, डी जे लावलेले आहेत त्यांनी आवाजाचे आहेत ते दाखल केलेले आहेत, तेच दाखल ह्यावेळी पण आम्ही दाखल करू. परंतु परमिशन घेतली म्हणजे ते आपलं लिगल होऊन जाईल आणि त्या ते मंडळ त्यासाठी जबाबदार राहील. की त्यांची जबाबदारी राहील की आपण जयंती साजरी करतोय, जयंती साजरी करताना कुणी एखादा समाजातील वाईट घटक असतो तो येऊन तिथं काहीतरी खोडी करायचा, आपल्या जयंतीला गालबोट लावायचा प्रयत्न करतो. परंतु आतापर्यंतच्या गेल्या वर्षाच्या ज्या अनुभवातून पाहिलेलं आहे मी, तर अतिशय आपले जी जी मंडळं आहेत आणि सर्वच लोक आपल्या भागातले, तुळजापूर भागातले अतिशय समजदार आणि अतिशय चांगले आहेत. जरी वाद झाले तरी समजून सांगून प्रत्येकाला त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ज्या काही मिरवणुका काढणार आहोत, ज्या पारंपरिक रोड आहेत त्या रोडनीच काढायचे आहेत. रोड बिलकुल बदलायचा नाही. चला नवीन घ्यायचा, नवीन एरियातून काढू, नवीन गल्लीतून काढू, असा कुठलाही प्रकार करायचा नाही. आपण दरवर्षी सांगतो रस्ते पहा, कारण आता इतकं पुढारलंय, युग आलेलं पुढं, एक महिना झाला दुसऱ्या महिन्यात वेगळंच दिसतं, ते बांधकाम तयार झालेलं असतं, बिल्डिंग तयार झाली, इतकं फास्ट तयार झालेलं आहे सगळं. तर अशा ठिकाणी त्या रोडवर काही नवीन बांधकाम झालेलं आहे का, काही वीज वीज प्रवाहाची तार असते तिचा काही इश्यू आलेला आहे का, हे पाहायचं काम आपलं आहे. त्याच्या अगोदर आम्हालाही कल्पना द्या. सर्व पोलीस पाटील तुम्ही हजर आहात, तुम्ही स्वतः त्या गावामध्ये फिरा, तो मार्ग पाहून घ्या, आम्ही तिथे येतो, तो मार्ग आपण पाहू. कुठंही अडथळा जयंती म्हण जे असेल समिती असेल त्यांना मिरवणूक काढताना कुठेही अडचण येणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. आणि जे काही गाणी त्याच्यामध्ये लावतो आपण, बऱ्यापैकी वल्गरपणा असतो त्या गाण्यामध्ये, नाचायची गाणी काय, आपल्या महापुरुषांची जर जयंती साजरी करतो तर त्या महापुरुषांचीच आपल्याला त्याच्यामध्ये गाणी लावा, त्यांचं कौतुकास्पद जे जे गोष्टी असतील त्या त्या लावा. हे काय तुम्ही इतर वेळी तुमचं जे प्रोग्राम असतो अशा वेळी इतर गाणी लावून नाचणं वेगळं, परंतु महापुरुषांच्या ह्याच्यामध्ये आपण तेवढी काळजी घेत घेतली पाहिजे. आणि जर आपल्या जयंतीमध्ये गावामध्ये असे कुठले लोक आहेत जे बदमाश आहेत, जे जयंतीमध्ये अडचण अडचणीची ठरू शकतात, असे आम्हाला सांगा नावं. आणि तुम्ही सिक्रेट असे म्हणजे व्हॉट्सअपवर टाका, आम्ही काय तुमचं कुणाचंही नाव सांगत नाही की हा बदमाश आहे, मी त्याच्या त्याला आम्हाला त्या दिवशी कारवाई करता येईल किंवा त्याला उचलून त्याच्या प्रतिबंध कारवाई करता येईल, जेणेकरून आपली जयंती अतिशय शांततेत पार पडली जाईल. यासाठी तुम्ही सहकार्य करा, आम्ही तुमच्यासाठी कधीही उपलब्ध आहे आणि सर्वांनी मिळून तुम्ही आम्ही मिळून आपण ही जयंती उत्सव शांततेत पार पाडू. भविष्यात परत आता महिन्यानंतर परत बाबासाहेबांच्या आहे, म्हणजे सर्व महापुरुषांच्या आता जयंत्या चालू होतात, तर सर्वांनीच अतिशय चांगल्या पद्धतीनं गेल्या वर्षीप्रमाणेच दरवर्षीप्रमाणेच आतापर्यंत असा काही आपल्याकडे हिस्ट्री नाही. अगदी गेल्या वर्षी चांगले दोन मोठ्या निवडणुका पार पडल्या, एक देशाची आणि एक महाराष्ट्राची, तर त्यासुद्धा अतिशय शांततेत आणि व्यवस्थित पार पडल्या. तसंच हे चालू वर्षी जयंती उत्सव शांततेत पार पाडा अशी अपेक्षा करतो आणि मी थांबतो. जयंतीच्या अनुषंगानं तर आपल्या
जास्तीत अगोदर घ्या. एकोणतीस एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आपण ही पोलीस स्टेशनला जी शांतता कमिटीची बैठक ठेवली आहे. मी आबासाहेब कापसे, जिल्हा शांतता कमिटी सदस्य या नात्याने बोलू इच्छितो साहेब की तुळजापुरी मिरवणुकीचा दिवस वेगळा वेगळा असावा. मिरवणुकीच्या टायमाला ज्यावेळेस दुकानदारांनी जे अतिक्रमण केलं साहेब, ते अतिक्रमण अगोदर निघालं पाहिजे. मिरवणुकीच्या मिरवणूक तुमच्या दरवाज्यात येते, अतिक्रमण दुकानदार काढते, मग त्यावेळेस विषय कसा होते साहेब माहिती आहे का? बाचाबाची होती, वैयक्तिक दुश्मनी त्यावेळेस काढू शकते की आम्ही पहिलं कुठं तर पुढं लक्षात आले ती विषय थोडा जर तुम्ही अगोदर आदल्या दिवशी घेतला किंवा एक दोन दिवस अगोदर जर घेतला तर अडचण येणार. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे ज्या मंडळात जी पदाधिकारी आहेत त्या मंडळाची जिम्मेदारी पूर्ण अध्यक्ष असेल, त्याची कमिटी असेल, त्याच्यावर पूर्ण जिम्मेदारी द्यावी. आणि नाव घेत असताना आपले बाई आहेत त्यांचं ढोल ताशाचं एकमेव आहेत की ढोल ताशाचे सगळ्यात मिरवणूक मोठी त्यांची निघते, त्याचा अनुकरण सगळ्याला घ्यायला सांगावं ही पहिली मागणी साहेब. का तर प्रत्येकी बँजो कुठं काय या विषयानं साहेब कसं आहे, रोडला जात असताना लहान मुलाला अटॅक ये, मागं प्रकार घडला साहेब आपशिंग्याला एक माणूस मेला, कुठंतरी ती राजकारण्याचं आपल्यावर दडपण येत असेल त्या राजकारणाचं तुम्ही विषयच घेऊ नका साहेब, जीव वाचवा आमचे.
अपसिंग्यामध्ये.
ती पहिलं जर डॉल्बी बंद झालं तर आम्हाला शिवजयंती लेझिम तास लेझिम असेल, ढोल पथक असेल किंवा तुमचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील त्या माध्यमातून जर तुम्ही आम्हाला प्रोत्साहित केलं तर साहेब शिवजयंती एकदम चांगली निघू शकते. गेल्या वर्षी एका मंडळानं ग गणपती मंडळाला काढली साहेब, अतिउत्तम देखावा झाला. तर आपण अशी परवानगी द्या साहेब, ढोल ती तसला असलं तर परवानगी देऊ नका, ही पहिली माझी मागणी आहे.
दिवस वीस परत येतो.
तुम्ही बोला परत बाबा बोलतील.